शेतकरी मित्रांनो, आज आहे शनिवार 8 नोव्हेंबर. आपण दुपारी म्हणजे सकाळी लाईव्ह व्हिडिओ झाल्याच्या नंतर मला कमेंट आले होते कृष्णदेव चव्हाण, ज्योतिराम चौगुले म्हणजे यांचे कमेंट आहेत की ते म्हणत होते नवीन कांद्याचा बाजारभाव दाखवा. तसेच भीमराव आणि सत्यवान चौगुले, राम मशळे, विलास शेळके या सर्वांचा कमेंट होता की लाईव्ह बाजारभाव दाखवा. तर लाईव्हमध्ये आपल्याला नवीन कांदा जास्त मला दिसला नव्हता, त्याच्यामुळं लाईव्ह बाजारभाव मी थोडा वेळ दाखवला होता, अर्धा तासच्या जवळपास. लाईव्हमध्ये आपल्याला नवीन कांदा जास्त दिसला नाही, जुन्या कांद्याचाच बाजारभाव मी दाखवला होता. तर या व्हिडिओमध्ये फक्त आपण नवीन लाल कांद्याचा बाजारभाव बघणार आहोत. मित्रांनो, मी लाईव्ह व्हिडिओ थांबवलेला आहे. लाईव्ह व्हिडिओ अपलोड झाल्याच्या नंतर ना नवीन कांदासाठी मी हा व्हिडिओ बनवतो आहे. तर नवीन कांदा आता खलिफा यांचा लिलाव इथं चालू आहे, तुम्ही बघू शकता. दुपारचे आता 11:30 11 वाजत आहेत. लाईव्ह व्हिडिओ नाही, हा साधा व्हिडिओ आहे. लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण जास्त जुन्या कांद्याचा बाजारभाव दाखवला होता मी, आणि नवीन कांदा मी नंतरनं बघितला, नवीन कांदा खूप कमी प्रमाणात आहे. पण आता इथं खलिफा यांचा लिलाव चालू आहे. इकडं हा एक वक्कल बघू शकता नवीन कांद्याचा, त्याच्या पुढंसुद्धा हा सुद्धा नवीन कांद्याचा वक्कल आहे आणि हा सुद्धा नवीन कांद्याचा वक्कल आहे. आता इथं हळूहळू लिलाव इकडे येत आहे, तोपर्यंत आपण थांबूया. आता इथले 2-3 जुन्या कांद्याच्या वक्कलचा लिलाव चालू आहे. नंतर ना या साईडला नवीन कांदा आहे, बघूया थोड्या वेळानं इकडे येणार आहेत. 11 रुपये चालू आहे तो जुना कांदा, पिवळा पडलेला आहे, पूर्ण डॅमेज कांदा होता, त्यामध्ये मिक्स डॅमेज पडलेला आहे. आता याच्या बाजूचा जो वक्कल आहे हे काका हात लावून बघत आहेत. बघूया नवीन कांदा आता काय जाईल. 800 रुपयापासून सुरुवात आहे. 850 रुपये नवीन कांदा गेलेला आहे. त्याच्या पुढचा पण बघूया. 1000 रुपये चालू आहे नवीन कांद्याचा. ओके, 1000 रुपये गेलेला आहे. पत्ते निघालेला होता पूर्ण, त्याच्यामध्ये जो कांदा आहे तो डॅमेज मिक्स आणि पत्ते निघालेला होता. कांद्याला साईज आहे. मी तो कांदा जवळ घेऊन दाखवतो.
हा कांदा बघू शकता तुम्ही, आता 1000 रुपये प्रति क्विंटल असा गेलेला आहे. पत्ती निघालेले आहेत काही कांदे, पण ठीक आहे, साईज असल्यामुळं याला आपल्याला 1000 रुपये बाजारभाव बघायला भेटलेला आहे. पुढं डॅमेज आहे वक्कल, 150 रुपये लिलाव चालू आहे. ओके, डॅमेज वक्कल होता, 150 रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढं वाळलेला आहे, साईज लहान आहे, बघूया काय जातोय. ओके, 850 रुपये. त्याच्या पुढं बघूया. हा कांदा वाळलेला आहे, नवीनच आहे. ओके, फायनली हा सुद्धा 1000 रुपयापर्यंत गेलेला आहे. त्याच्या पुढं साईज लहान आहे, नवीन कांदा 550-600 रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढं सुद्धा नवीनच आहे.
800 रुपये, 850 रुपये, 850, 900 रुपये, 900 रुपये.
ओके, 900 रुपये गेलेला आहे. आणि आपल्याला फक्त एकच जो वकल आहे तो 1000 रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे. आता पूर्ण व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित बघू शकता. मी हळू स्लो मोशनमध्ये कांदा दाखवत आहे तुम्हाला. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण नवीन कांद्याचा लिलाव बघितलेला आहे. तिथून 1 2 3 4 5 6 असे 6 वक्कल आपल्याला लिलाव झालेले आता आपण बघितलेला आहे. खलिफा यांच्या लिलावामध्ये 1000 रुपयापर्यंत आपल्याला या वक्कलला बाजारभाव दिसलेला आहे. पत्ती निघालेला आहे, साईज आहे पण भरपूर पत्ती असे निघालेले आहेत. कांदा हा भरपूर प्रश्न होते लाईव्हमध्ये, नवीन कांदा दाखवा, नवीन कांदा दाखवा, त्याच्यामुळं मी हा व्हिडिओ एक नवीन कांद्याचा टाकलेला आहे. आणि हा जो नवीन कांदा तुम्ही बघत आहात पूर्णपणे डॅमेज म्हणावं लागेल या कांद्याला. याला 150 ते 200 रुपये असा बाजारभाव गेलेला आहे, कारण पूर्ण सडलेला माल आहे, खराब झालेला माल आहे. हा जर अजून एक पोत्यामध्ये 2-4 दिवस राहिला असता किंवा तर हा पूर्ण खराब झाला असता. डॅमेज कांदा पूर्ण झालेला आहे. 150 रुपयाच्या जवळपास असा बाजारभाव 150 ते 200 रुपये गेलेला आहे.
आता तुम्हाला मी हा व्हिडिओ फक्त बाजारभावासाठी, नवीन कांदा बाजारभाव काय चालू आहे त्याची माहितीसाठी मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवून दाखवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असावा. नक्की लाईक करा आणि जर व्हिडिओ नवीन कांद्याचे बाजारभाव असेच संध्याकाळी पाहिजेल असेल 2-4 मिनिटाचा, तर मी टाकू शकतो. मला कमेंट करून नक्की कळवा. उद्या आहे रविवार, साप्ताहिक सुट्टी, तर आपण भेटू सोमवारी बाजारभावामध्ये. शेतकरी मित्रांनो, अचूक माहिती आणि योग्य माहिती तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या, शेअर करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.